तर हॅलो गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. आणि तुम्ही आज म्हणताल की आयला या असला का लुक केलाय. तर मित्रांनो एक कॉमेडी व्हिडिओ शूट कर, हे सॉरी कॉमेडी पण करणार आहे, पण एक सॅड व्हिडिओ बघा आपण शूट करतोय. तर एक आई बापावर आहे बघा. तर मित्रांनो आज बघा आपल्या संग कोण कोण आलाय व्हिडिओ शूटसाठी. आपली आक्सा आली बघा, इकडं आपली सिपा आली आणि इकडं आपला उसामा आला बघा. तर ह्यांना घेऊन बघा आपण शूट करणार आहे आजचं. तर मित्रांनो नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन बघा बघा की कसा व्हिडिओ होणार आहे ते. आज किंवा उद्या मी सोडणारच आहे बघा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, आम्ही शूट करतो, तवर तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. आणि मित्रांनो कसा वाटतोय माझा लुक नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला मित्रांनो, शूटिंग करून बघा मित्रांनो भूक लागली, त्याच्यामुळं आता जेवण करतो बघा. आज जेवणात आहे बटाट, परत न काय म्हणते ते याला फ्लावर आणि चपाती. तर या मित्रांनो जेवण करायला. तर मित्रांनो आपलं शूटिंग बघा सकाळचं पूर्ण झालंय आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सोडलाय बघा. ज्यांनी कोणी जाऊन बघितला नसेल त्यांनी जाऊन बघा. आणि आपल्या आक्साचा बी बघा आज डान्सिंग व्हिडिओ आपण शूट केलेला आहे, तो अजून का आपण सोडला नाही बघा, पण उद्या आपल्याला नक्कीच बघायला भेटेल किंवा आज दुपारनंतर एक वाजता बघायला भेटेल. तर जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या इन्स्टा I डीवरती आणि फेसबुक I डीवरती जाऊन बघू शकता. आणि मित्रांनो बघा एक स्क्रिप्ट लिहायला एक एक तास जात असतोय बघा, त्या पण पाहिजे तसा बघा मित्रांनो तुम्ही सपोर्ट करत नाही. तर मित्रांनो प्लीज आपल्याला सपोर्ट करत चला बघा. तुम्हाला सांगतो बघा, आता मी स्क्रिप्टच लिहितोय बघा, सध्या उद्या पण आपण शूट करणार आहे बघा. तर ते पण तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळलंच. आणि आपला उसामाची बघा के के आर जिंकलेली आहे काल, तर उसामा खूप खुश झाला बघा. तर उसामा काय म्हणाले तुला या गोष्टीवर?
Thank you.
कणाला
K K R.
<laughs> के के आरला thank you म्हणला तुला. असून द्या, एक नाद असतोय बघा. आता थोडे दिवस राहिले I P एलचे, पण एन्जॉय करा मित्रांनो I P L पण. आणि मित्रांनो बघा बारक्या कलाकारांकडून त्यांच्याकडून डायलॉग काढणं खूप मुश्किल असतंय बघा. पंधरा पंधरा वीस वीस रिटेक घ्यावं लागते ते. नंतर त्यांच्या संग हसून खेळून मिसळून बघा त्यांना रागवू रागवता येत नाही बघा. आपण मोठ्या कलाकारांना तर रागवू शकतो बाबा, पण बारक्या कलाकारांना रागवू शकत नाही. त्यांना रागावलं की ती काय करते, ती थेट निघून जातात बघा. प तर मित्रांनो त्यांना गोड बोल बोललं तरच बघा ते आप डायलॉग वगैरे व्यवस्थित म्हणतात बघा. त्याच्यामुळं बघा खूप मेहनत असते. तर मित्रांनो, मी बघा आता शॉर्ट व्हिडिओकडे जास्त लक्ष केंद्रित केलं, कारण की आता कसं आहे, एकदम शॉर्ट जमाना चालू झाला आहे बघा. लोकांना शॉर्ट व्हिडिओज खूप आवडतात, मोठे व्हिडिओ जास्त कोण बघत नाही, बोरिंग होतं बघा. त्याच्यामुळं म्हटलं आपण शॉर्ट व्हिडिओवर जेवढं होईल तेवढं काम करू. आणि मित्रांनो, माझ्याकडे काय मोठे म्हणजे प्रॉपर कलाकार नाही आहेत, मी ह्यांच्याकडूनच बघा छोटे छोटे जे कलाकार आहेत त्यांच्याकडून ॲक्टिंग काढून घेत असतोय बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही आवडतात हे मला माहीत नाही बघा. जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडत असतील माझे तर मित्रांनो बघा लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि जास्तीत जास्त बघा आपल्या मित्रांबरोबर शेअर करत जावा. आणि जर काय जर माझ्याकडून चूक होत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत जावा बघा, जेणेकरून माझी जी चूक आहे ती मी सुधरवू शकेल. तर असं ना मित्रांनो, असं सपोर्ट करा. तर ओके बाय मित्रांनो, थांबूया इथेच.